बरोबर. बोला. तर काय सांगाल मामा आजचा आनंद?
नाही आनंद आहे आज बैलांनी महिना का आज सोन्या पन्नास पन्नास काहीतरी ज्या बैलामुळे बकासुर आता महाराष्ट्राला माहित आपला बैल अंधारात होता. आता प्रत्येक मुलाखतीमध्ये आपण सांगतो त्या बैलामुळे आपण उजेडात आलतो, त्या बैलामुळे आज बैल इथे आपला आणि त्याच बैलाच्या नावाचा किताब आज आपल्याला भेटला, आनंद वाटतो.
मामा कालच तुम्ही आला इथे गोट्यावरती आणि सोन्याच्या शेजारी बकासुर बांधलेला एक अं, जुन्या आठवणी पण जाग्या झाल्या या.
हो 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 नाही त्या गाडीत आता पण बैल जवळ आलता ना बाकीचं तिथं फाटीमध्ये, तर वेगळे ते त्या गाडीची एक वेगळी क्रेज होती. ही गाडी कोण विसरू शकत नाही मला तर वाटतं या bailgada क्षेत्रात किती पण जाऊ दे, किती पण पिढ्या जाऊ दे, ती गाडी नाही विसरू शकत नाही. गाडी पळायची आणि काळ करून गाजून ठेवला त्या गाडी.
हीच फाटी मागच्या वर्षी तु- तुम्ही ड्रायव्हर होता.
हा हा गटाला गटाला पराभव झाला होता.
मामा
ड्रायव्हर चाचा होता, गटाला पराभव झाला होता, पण आज करून दिलं बैलाला.
मामा अं, बैल पळतो पण साथ पण दिली तर पाहिजे दुसऱ्या नंदीने. आणि आज कार्तिक त्याचं कौतुक खूप केलं पाहिजे, कारण तो पळाला बकासूरच्या काळात पळणं म्हणजे अं, आता बघता तुम्ही कसं वाटतंय कार्तिक बद्दल काय सांगा?
हो हो नाही वासरू एकदम तर चांगलं पळालं आणि वासराने साथ दिली म्हणून आज आपलं सक्सेस झालं. नाही तर वासरा सकाळी बरेच जण मला म्हणले की नाही एवढा स्पीड लागला गटाला असं तसं नाही का, वासराने बैलाने करून दाखवलं, दोन्ही बैल पळाली म्हणून एक नंबर झाला.
आज छोट्या बसला होता फायनलला, कसं काय वाटलं काय?
हो छोट्या असलं की तुम्हाला सांगितलं ना, गुलाल छोट्या बाक्या हे त्रिकुट आहे.
बकासूरच्या जिद्दीबद्दल काय सांगाल? कारण अं, वासरू तर सुंदर पाहिलं, परंतु अं,
बैल पण परवा दिवशी पळाला होता सातेवाडीला. आज पण बैल म्हणजे फ्रेश होता बैल, बैलाचं काही गणित नाही, बैल वेगळा पळ टीका झाली की बैल वेगळा पळतो. ही गटाला बरेच जण म्हणले की दुसऱ्या गाड्यांना स्पीड लागलाय, तुमच्या गाडीला काय एवढं नाही का, ते अशी तशी नाही का, पण मग टीका झाली की तो त्याचं काम करतो.
सुरुवातीला असं कानावरती येत होतं वेगळा पायरा आहे, पण अचानक पायरा माहित
नाही पहिला आम्हाला पण माहित नव्हता. रात्री माझं अचानक ठरलं आठ साडेआठ वाजता आम्ही असंच बसलो होतो, काय काम नव्हतं म्हणलं चला जाऊ म्हणलं. पायरा बिरा काय आपण मामा काय भाऊ करतो, महादेव करतो, सगळ्यांना माहिती आहे, तो काय नियोजन त्याला समजतं आपल्या बैलाच्या गळ्यात कोण लागतं करायचं सगळ्या गोष्टी.
वैभव मामा एक तुफानी फेरा पाहायला मिळाला सोन्याचा आणि सुलतानचा, त्याविषयी काय सांगाल?
हो
काय काय
नाही मी उलट तो फेरा बघायचा म्हणून मी आवर्जून आमचे विराटचे मालक आहे त्यांना म्हणलं, चला म्हणलं पटकन आपल्याला तो फेरा बघायचा. म्हणजे आनंद आहे, ते गाडी लय पळायची पहिली बका बकासूरच्या गटात त्यांनी म्हणजे नाही का आपण पळालो होतो त्यांच्या बरोबर. हा
म्हणजे ते पण किस्सा घडलेला आहे.
हा ते ते आपण त्या गाडीतच मला वाटतं की पेडगावच्या तिथं कुठंतरी मैदान होतं, ती गाडी होती पाच नंबर तास, विनायक दादा सांगतात बघा, आणि आपल्या बकासूरची गाडी होती नऊ नंबर तास.
काय घडलं कुठल्या मैदानात होतं?
ती जी डाकाटाकी झालती आमची अशी एवढी एवढी झालती चार बोटांचं अंतर म्हणजे नाही का निकालात ती गाडी घुसली होती.
बरोबर, त्यावेळेचा किस्सा, कारण विनायक दादांनी हा किस्सा यापूर्वी सांगितलेला, म्हणजे अं, बकासूरने त्या गाडीला जरा घासाघीस केली.
हा हो हा हो हो बकासुर नाही तेव्हा बैल आपला अंधारात होता तेव्हा, उजेडत नव्हता एवढं काय.
मामा, आता आपला बकासुर म्हटलं तर कुठंतरी प्रत्येक मैदानामध्ये एक नवीन इतिहास करत असतो आणि आज देखील परत एकदा त्यांना नवीन चेहरा घेऊन प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला.
हो,
म्हणजे बकासूरचा एक रेकॉर्ड आहे की वेगवेगळ्या नवीन पायऱ्यामध्ये फिरणारा हा आजपर्यंत इतिहासाचा एकमेव बैल बकासुर आहे. काय सांगाल?
बैलाच्या दम आहे, धमक आहे, सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्या देवाचा आशीर्वाद आहे, फॅन फॅमिलीचा आशीर्वाद आहे. त्यामुळे सगळे बैल पण पळतोय फॅन फॅमिलीसाठीच्या खुशीसाठीच पळतोय. कारण आज जर बैलाने पुढं मग पुढल्या मैदानात मार खाल्ला किंवा दोन तीन केला तरी काही काही प्रेक्षक असे आहेत की जेवण करत नाही वेळेवरती.
हं. मामा
मग आम्हाला सांगतात नाही का बैल रडतात डायरेक्ट फोन लावून. मग मग त्यांच्या इच्छेसाठी बैल आपला दोन तीन मैदान कसं आहे, हारजीत आहे, सगळ्या गोष्टी होत्यात.
हां. हं.
फक्त माणसाला हार पचवता आली पाहिजे.
बरोबर.
हार जो पचवल ना त्याला सक्सेस आहे पुढे या, या क्षेत्रात. हार नाही पचली की तुम्ही गटाला घरी जायचं.
मामा, आपले छोटे ड्रायव्हर म्हणजे आपला घरातला एक मेंबर तुम्ही प्रत्येक वेळेस सांगत असता, प्रत्येक शब्दाला तुम्हाला कधीच नकार देणार असेल. आज ज्यावेळेस गाडी पळून आली, छोट्या ड्रायव्हरचा स्वतःचा एवढा आनंद होता की ते स्वतः सांगत होते की एक नंबर केला, एवढा त्यांचा आनंद होता. तुमचा पण आनंद काय सांगाल?
नाही, छोट्याला तुम्हाला छोट्याला जवळजवळ छोट्याने चार ते पाच गाड्या गटपास करून दिल्या होत्या.
हां.
आणि आपली गाडी परसूने हाणली होती, पण परसूला गाडी होती दुसरी आपल्या सीमेमध्ये.
हं, हं. हां, हां.
त्यामुळे मग छोट्याचं काय ते घरचं आहे, त्याला बस म्हणले कुठल्याही गाडीवर बसतो तो. त्याला असंच नाही की बकासूरच पाहिजे, तुम्हाला विराटच्या गाडीवर पण बसतो.
बरोबर. हां.
म्हणजे एक विश्वास आहे त्याच्यावरती आणि त्याचा पण आपलं जीव आहे. आणि तो त्या नावासाठी, तो फक्त त्या नावासाठी येतो, आपल्यासाठी नाही.
हं.
त्या नावासाठी त्यांनी प्रत्येकाला वर नेलेलं आहे.
बरोबर.
मामा, आज अं, एक अं, सोन्याचा आशीर्वाद.
हो, सोन्याचा आशीर्वाद तर आहेच का, मी प्रत्येकाला सांगतो सोन्याचा आशीर्वाद शंभर टक्के बैलाच्या मागे आहे. आणि ज्यावेळेस म्हणजे आता कसं की आता ते वासरावले म्हणले आम्ही अंधारात होतो, तसं आपण पण एका काळात अंधारात होतो, तेव्हा आम्हाला सोन्याने साथ दिलेली. त्यामुळे तो देवच आहे, आमचा दुसरा देवच आहे तो आमच्यासाठी.
म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये ते अजून विसरलं नाही तुम्ही, काय सांगाल?
नाही विसरणार, नाही विसरणार ते. आपण जवळजवळ आता पाच वर्ष झाले त्याच्या त्या याला आपण म्हणजे पाच वर्ष झालं टॉपमध्ये पळतोय. पण आजही बैल आला की बैलाच्या पहिला पाया पडून दर्शन घेतो आपण. आणि बकासुर त्या शेजारीच बांधतो. आपल्या गोट्यावर पण बैल आला होता.
ही जोडी अं, ज्यावेळेस पाहिली त्यावेळेस पुसेगावचं मैदान आठवतं, ज्यावेळेस अं, हिंदकेसरी झालेला बकासुर, अं, पहिल्यांदाच हिंदकेसरी झालेला, अं, काय काय आठवणी होत्या त्या मैदानात?
हो हो, पहिल्यांदा आठवणी बऱ्याच होत्या की ती गाडी आम्ही पण एक मैदान हाणली होती. गाडी काय होती, कडं लागली की थोडी मार खाल्ला होता आमच्या इथे मुळशीत गाडीने. पण जसा पल्ला असेल ना ती गाडी पुढं पुढं पळायची. आणि ती गाडी आली ना तसं वाटत होतं आपण गटाला सेमीला मार खाईल. मग ती गाडी मी एक केला तिथं. जो आनंद होता ना तो आता पण जुन्या व्हिडिओ आहेत बघा तुम्ही, आनंद लय होता. असं पहिल्यांदा आपलं बैल कसं झालं जो एक नंबर मध्ये.
काय सातत्य, काय अं, रहस्य काय आहे पाठीमागं? एवढं सातत्य?
नाही, आमच्या पूर्वजांची पुण्य झाली, आमच्या तात्याचा आशीर्वाद झाला आणि आपल्या मित्र परिवार त्या फॅमिलीचा आशीर्वाद झाला, त्याच्यामुळे बैल पळतोय. बाकी काय त्याला काही वेगळं खुराक नाही, काय नाही, काय नाही. त्याला देव शक्ती आहे डायरेक्ट.
बरोबर.
मोहिल शेठ पण सांगतात केव्हा किंवा बाबांचा आशीर्वाद आहे.
हो, आमच्या तात्यांचा आशीर्वाद आहे आणि तात्यामुळे आम्ही हा नाद चालू केला, आमच्या भावाने चालू केला.
बरं.
तेव्हा सगळे तात्या आमचे तात्या होते तेव्हा ते मामांना सपोर्ट करायचे, घरातून विरोध असायचा पहिला त्या क्षेत्रासाठी एक सात आठ वर्षापूर्वी. पण तेव्हा आमचं तात्या मामांना पैसे देऊन हे हे सेकंदाचा कर तू, हे बैल घे, ते बैल घे, त्यामुळे तात्यांचा आशीर्वाद आहे.
वैभव मामा, काय होते आजकाल नवीन वासरं घेत आहेत. एक अं, बकासूरला तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये जसं डोंगरामध्ये अं, नेऊन आणायचा, त्या- त्याच्या पाठीमागे तुम्ही स्वतः पण जात होता. काय म्हणजे ते गरजेचं आहे का? म्हणजे अं, जे अं, मोकळा वातावरण झालं किंवा अं, एक अं, जंगलामध्ये अं, त्याला सोडणं ते महत्वाचं आहे.
नाही नाही जर आपण जर दोन तीन तास जर आपण बैल सकाळी बांधतो, संध्याकाळी सोडतो, एका जागेत असतो ना बैल, तर आपले कसे पाय अवघडतात तसं त्यांचे पण अवघडतात. त्याच्यामुळे पाय मोकळे करायला आपण डोंगरात नेऊन येतो तो त्या चरून वगैरे काही चरायचं असेल तर तिथे मैदानावर बी चरतो तो.
आज अं, राहुल आप्पांचं मैदान होतं, काय सांगा राहुल आप्पांबद्दल काय?
हा, काय भाऊ आहेत ते आपले पहिल्यापासून जे एकनिष्ठ ते एकनिष्ठ आहे. कधी हे हे मैदान मार खाल्लं म्हणून त्या बैलाकडे गेले असं नाही, सख्या भावाचा दर्जा दिला आपण त्यांना. त्यांनी बी आपल्याला त्यांना बी सख्या भाऊ नाही, त्यांची एक बाईट पडली होती की मोहिल माझ्या सख्या भावासारखा आहे. लय जीव आहे आपणचा आणि एक प्रेम आहे बैलावरती.
ते पाहून राहुल भाऊ अं, खुश झाले.
मग नाचत होते ना सगळं थोडं, कारण त्यांची इच्छा होती की बकासूरने एक नंबर करावा.
मामा आता कुठेतरी अं, प्रशांत ड्रायव्हर असतील, ते पण तुमचे शब्द कधी पाडत नाही, तेवढं त्यांचं पण तेवढं सहकार्य असतं.
नाही हो नाही, कसं होतं माहिती आहे का, या क्षेत्रात सगळे जपायला लागतं.
प्रशांत ड्रायव्हर विषयी काय सांगा? हम्म, हम्म.
आणि त्यांनी मग आपल्याला पहिला कर म्हणजे बसताना सांगितलं असेल की मामांना की मामा मामा मला ती एक गाडी आहे, ती जर आली तर मी बसणार नाही किंवा नाही का, सगळ्यांचं समजून घेतलं पाहिजे.
बरोबर हां.
त्या दिवशी छोट्या पण छोट्याचं पण ती सध्याच्या गाडी जाऊन बसलं छोट्या.
हम्म, हम्म, हम्म. हां
या क्षेत्रात आपण कोणावर नाराज नसतो, सगळे आपले आहेत, पारशा झाले, छोटे आले, चाचे झाले आमचे.
हां हां.
अं, वैभव मामा, शेवटचा प्रश्न विचारतो, हारजीत चालूच असते, पण अपयश काय?
आपल्याला शिकवतं की पुढच्या मैदानात आपण कसं नियोजन करायचं, आपला बैल कुठं कमी पडतोय, काय झालंय, सगळ्या गोष्टी सगळ्या विचार करून पुढच्या मैदानात तयारी केली की एक नंबर फिक्स होतो.
नियोजनाचे मास्टर माइंड कृष्ण मामा काय म्हणतात?
आता खरंच मास्टर माइंड आहे ते, आम्हाला पण त्याचं गणित कळलं नाही, कधी कुठून कसले हो वासरू शोधून आणतो.
हा.
आज तर आम्हाला बी सकाळी गाठावला तेव्हा मोहिल स्वतः म्हणला की माझ्या गळ्यात आलं की मला मागच्या वर्षीचं मैदान आठवलं, एक बारीक वासरू होतं बकासूरच्या गळ्यात, तसंच यावेळेस होतंय काय, पण नाही वासरू पळालं, वासरू जिद्दीने पळालं वासरू.
आणि अं, ज्या ज्या वेळेस अं, गुलाल घेतो संपूर्ण टीम खुश असते, चैतन्यमय वातावरण असतं, त्याविषयी काय?
हो नाही सगळे बघा आम्ही तिकडून आहे ना, तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो, मोहिल सोबत दोन ते तीन पोरं असतात आणि सातारा घाटावली पोरं आमचं ते सुरत झाली, एक झाली, सगळी बाकीची ती बाकासूर टी शर्ट घालून असेल ती टीम आवर्जून स्वतः टू व्हीलरवरती उठून येते. त्यांचं पण नाही का मनापासून आभार आहे की आमच्या इकडून काय होतं, दोन तीन जण आम्ही बैलाबरोबर असतो कंटिन्यू.
बाकीला पण संघर्ष करतो.
हा संघर्ष करतो, कारण एवढं आजकाल फॅमिली कंट्रोलमध्ये ठेवायची असते, बैलाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून.
नक्कीच मामा, आज अं, एक नंबरचा मानकरी ठरला आपला एकादश हिंद केसरी बकासुर.
हो हो.
अजून नक्कीच महाराष्ट्र केसरी मैदान आहे, त्यात पण पुढे नक्कीच एक नंबर करेल ही तुम्हाला शुभेच्छा करतो. धन्यवाद.
दादा मॉडेल दिसणार आहे
धन्यवाद.
हो दिस.
शंभर टक्के.
हो.